भारतीय महिला संघाची उपकर्णधार स्मृती मानधना आणि संगीतकार पलाश मुच्छल यांचा लग्न सोहळा 23 नोव्हेंबरला सांगलीमध्ये आयोजित करण्यात आला होता. पण नेमकं लग्नाच्याच दिवशी एक विघ्न आलं आणि लग्न लांबणीवर पडलं. त्यानंतर सुरू झाल्या उलटसुलट चर्चा. आता हे लग्न होणार की नाही असा या चर्चेचा विषय होता. पण तब्बल 2 आठवड्यांनी स्मृतीनं या सगळ्या विषयीचं मौन सोडलं आणि तिनं थेट लग्न मोडल्याचं जाहीर केलंय. पाहूया या सगळ्या संदर्भातला Special Report.
2 नोव्हेंबरला टीम इंडियाच्या वुमेन्स ब्रिगेडनं विश्वचषक जिंकला. या ऐतिहासिक विजयाची देशभरात जितकी चर्चा झाली तितकीच चर्चा रंगली ती मैदानातल्या या खास सेलिब्रेशनची. ते सेलिब्रेशन होतं टीम इंडियाची उपकर्णधार स्मृती मानधना आणि संगीतकार पलाश मुच्छल यांचं. स्मृती आणि पलाश रिलेशनशिपमध्ये आहेत हे त्यांच्या सोशल मीडिया पोस्टमधून आधीच जगजाहीर झालं होतं. मात्र विश्वचषक जिंकल्यानंतर पलाशनं मुंबईच्या DY Patil स्टेडियमवरच स्मृतीला लग्नासाठी प्रपोज केलं. हा व्हिडिओही तुफान व्हायरल झाला. स्मृतीनंही आपल्या सहकाऱ्यांसह एक व्हिडिओ केला आणि सोशल मीडियातूनच लग्नाला होकारही देऊन टाकला. लग्नाची तारीख ठरली 23 नोव्हेंबर 2025. स्मृतीच्याच घरी म्हणजे सांगलीमध्ये लग्न सोहळ्याची लगबग सुरू झाली. पाहुणे मंडळींचं आगमन झालं. पलाशचं कुटुंब, मित्रमंडळी सांगलीत पोहोचली. संगीत सेरेमनी झाली, हळदही लागली आणि लग्नाचा दिवस उजाडला. 23 नोव्हेंबरच्या सकाळपर्यंत तरी सगळं काही ठीक वाटत होतं. मात्र दुपारी 1 वाजल्यानंतर लग्न घरातून एक मोठी बातमी आली. स्मृतीचे वडील अचानक आजारी पडल्याची. त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करावं लागलं आणि वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं. मग वडिलांच्या तब्येतीचं कारण देत लग्न सोहळा पुढे ढकलण्यात आल्याचं सांगण्यात आलं.
स्मृति मंधाना आज आपको पता है कि वो अपने फादर से बहुत बहुत ज़्यादा क्लोज है। तो स्मृति मंधाना ने डिसाइड किया कि जब तक उनके पापा ठीक नहीं हो जाते हैं तब तक के लिए ये जो मैरिज जो आज होने वाली थी वो अभी इनडेफिनेटली पोस्टपोन्ड है। स्मृति मंधाना आज आपको पता है कि वो अपने फादर से बहुत बहुत ज़्यादा क्लोज है। तो स्मृति मंधाना ने डिसाइड किया कि जब तक उनके पापा ठीक नहीं हो जाते हैं तब तक के लिए ये जो मैरिज जो आज होने वाली थी वो अभी इनडेफिनेटली पोस्टपोन्ड।
इथपर्यंत ठीक होतं, पण या घटनेच्या दुसऱ्या दिवशी स्मृतीनं आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरून लग्नासंबंधीच्या सगळ्या पोस्ट हटवल्या आणि एकच खळबळ उडाली. त्यानंतर हा प्रश्न उपस्थित झाला, स्मृती आणि पलाशमध्ये नक्की काही बिनसलंय का?
सोशल मीडियात उलटसुलट चर्चा रंगू लागल्या आणि त्यात पलाश आणि त्याच्या एका मैत्रिणीच्या कथित चॅटचे स्क्रीनशॉट्स लीक झाले. या सगळ्या चर्चा, सोशल मीडियातून उठणाऱ्या अफवा, या सगळ्यावर स्मृतीनं तब्बल 2 आठवड्यांनी मौन सोडलं आणि अखेर सोशल मीडियातूनच हे लग्न मोडल्याचं जाहीर केलं.
गेल्या काही दिवसांपासून माझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बरंच बोललं जातंय, म्हणून मला वाटलं की आता बोलायला हवं. मी काही गोष्टी खाजगीच ठेवण्याला प्राधान्य देते, पण मला आता हे स्पष्ट करायचंय की आमचं लग्न रद्द झालंय. मला हे प्रकरण इथेच थांबवायचंय. मी तुम्हाला विनंती करते की हे प्रकरण आणखीन वाढवू नका. मला देशासाठी शक्य तितकं खेळायचंय, सामने जिंकायचेत आणि संघासाठी ट्रॉफी घरी आणायची आहे. तेच माझं ध्येय आहे आणि पुढेही राहील.
स्मृतीनं आपल्या भावना थेट व्यक्त केल्या आणि या प्रकरणाला पूर्णविराम दिला. स्मृती पाठोपाठ पलाशनंही पोस्ट करत याला दुजोरा दिला. दोघांनीही एकमेकांना अनफॉलो केलं. 2 नोव्हेंबर ते 7 डिसेंबर अवघ्या महिनाभरात घडलेल्या या सगळ्या घडामोडींनी क्रिकेट आणि बॉलिवूड विश्वातल्या दोघांच्या चाहत्यांना एकच धक्का दिला. पण लग्न नेमकं का मोडलं याचं उत्तर मात्र अजूनही अनुत्तरितच आहे. सिद्धेश कांसेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.